छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचाराचा आज अखेरचा दिवस आहे. अशातच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक असे गाव आहे ज्या ठिकाणी एकही प्रचाराची सभा झालेली नाही आहे, एकही प्रचाराचं फलक या गावात लागलेलं नाही आहे. वैजापूर तालुक्यातील बोरसर हे गाव आहे. आपण याच गावात आलेलो आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय नेमकं कुठलेही बॅनर लागले नाही आपल्या गावामध्ये आणि कुठलीही प्रचाराची सभा झाली नाही, काय सांगाल?
आमच्या आरक्षणाबद्दल एकही नेता आणि एकही पक्ष कोणीच काही बोललेलं नाही. त्याच्यामुळं आम्ही पूर्ण समाजानं, पूर्ण बोरसर गावातील समाज, मराठा समाज, या समाजाने ठरवलं का यांना गावात येऊन द्यायचं नाही, यांची सभा होऊन द्यायची नाही, यांचं बॅनर लावून द्यायचं नाही. आणि जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आमचा पूर्ण समाज बोरसर गावात कुठल्याही नेत्याची, पक्षाची कुठली सभा होऊन देणार नाही.
याच ठिकाणी आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत, आपण त्यांची देखील प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल काका, तुमच्या संपूर्ण गावाने बहिष्कार टाकलेला आहे, सर्व जातींचा पाठिंबा आहे का, सर्व धर्मांचा पाठिंबा आहे का?
आमच्या आमच्या समजा समाज आमच्या गावामध्ये अठरा प्रकार जाते आणि समजा समाज आहे. आमचे समज गावचे संबंध चांगले आहे. मा वाले माळी, तेली, तांबोळी समजे समाजाने एकत्र बसून विचार विनिमयानं प्रत्येक पुढाऱ्याला गावबंदी केलेली आहे. नुसतं मराठी नाही किंवा माळी नाही किंवा मुसलमान नाही, समजा समाज एकत्र येऊन त्यांनी निर्णय घेऊन गाव पातळीवर की कुठल्याही पक्षाला येऊन द्यायचं नाही. आमच्या गावात कुठलाही संबंध कोणत्याही समाजासंघ वाईट नाही आणि मतदानाला आम्ही बंदी आणलेली नाही.
बरं, आपल्यासोबत या ठिकाणी आणखी काही नागरिक आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल काका,
काहीच नाही, आमची काय हरकत नाही.
काय नाव आहे तुमचं?
ते अनिस बशीर.
बरं, काय भूमिका घेतली तुमच्या गावाकडे?
आमची गावात अशी भूमिका आहे का आमचे आरक्षणाबद्दल आमचे मराठी समाज, मुसलमान जे आहे यांच्या आरक्षण झाल्याशिवाय आम्ही कोणत्याही पुढाऱ्याला येऊन देणार नाही.
खालील बोल बोल.
बोला,
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर शपथ घेतली होती की मराठा समाजाला मी अ, टिकणारा आरक्ष- असं आरक्षण देणार आहे, परंतु त्यांनी ई सी बी सी आरक्षण देऊन दिलं. परंतु आता जे अ, पोलीस भरती निघलेली आहे त्या भरतीमध्ये आमच्या समाजाला अ, जवळपास भरपूर जिल्हे असे आहेत की त्यांना ई सी बी सी सर्टिफिकेटच मिळाले नाही आणि त्यांनी पहिलं जे ई डब्ल्यू एस होतं ते ई डब्ल्यू एस आमचं कॅन्सल करून आम्हाला कुठल्याही प्रकारचं आरक्षण आता नाही आहे. तरी अ, जोपर्यंत आम्हाला ओ बी सीमधून आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आमचा समाज हा एकवटणार आहे आणि आम्ही सर्व सर्व आम्ही मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मागं अ, खंबीरपणे उभा आहे.
काय सांगाल काका?
काय नाही आता सांगितलं ते बोल बोल बोल.
बोला.
काय कांद्याला भाव द्यायला पाहिजे सरकारनं. शेतकऱ्याकडे जर पाहायला पाहिजे, शेतकऱ्याकडे दुर्लक्ष केलं जाईल दर्शक. शेतकरी जादा अवकाळा चालू आहे सध्या.
जास्त जास्तच झालं.
हा जास्तीच अवकाळा चालू आहे शेतकऱ्याची.
तर हे होते बोरसर येथील ग्रामस्थ. त्यांनी अशी भूमिका घेतली आहे की जोपर्यंत मराठा आरक्षण हे भेटत नाही व मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या मागणीनुसार मराठा समाजाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत या ठिकाणी कुठल्याही पक्षाची सभा होणार नाही. प्रचाराला अवघे काही तास बाकी आहे आणि या गावामध्ये आजपर्यंत एकही सभा झाली नाही. काही तासातच प्रचाराचा वेळ संपणार आहे आणि परवा या ठिकाणी मतदान देखील होणार आहे. मतदानावर कुठलाही प्रकारचा बहिष्कार या गावाकडून टाकण्यात आलेला नाही आहे. सर्व गावकरी हे आपला मतदानाचा हक्क बजावणार आहे. चार हजार पाचशे लोकसंख्या असलेल्या या गावामध्ये मात्र वैश विशेष म्हणजे विशेष बाब म्हणजे एकही प्रचार सभा झालेली नाही आहे आणि एकही फलक लागलेला नाही आहे. मी मराठीकरिता गौरव धामणे, वैजापूर.